रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातल्या मविया आणि महायुतीच्या उमेदवारांमध्ये राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या आता फैरी रंगताना दिसतात नारायण राणे यांच्या काळामध्ये नऊ जणांच्या राजकीय हत्या झाल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार विनायक राऊत यांनी केला तर साधी खासदार पदाची जबाबदारी माहिती नसलेल्या विनायक राऊतांकडे गृह आहे का असा पलटवार नारायण राणेंनी केला दादागिरी आणि दमदाटेची भाषा आता दिवस संपलेल्या आहेत पूर्वी तुमच्या राजकारणात नऊ जणांची हत्या नारायण राणे झालेल्या आहेत आता नाही कोणते ऐकून घेणार आहे हत्या करू दिला नाही ह्याच्याकडे काय पोलीस खातं आहे का हे उत्तरच मूर्खपणाच आहे का पोलीस खातं आहे का हत्या करू दिली नाही कायदान सुव्यवस्था सांभाळलं त्याला ते जबाबदारी खासदार या पदाची जबाबदारी ती त्याला माहित नाही